नमस्कार. निवडून आलेल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांना हा प्रचंड विजय अविश्वसनीय वाटल्याच्या प्रतिक्रिया त्यांनीच व्यक्त केलेल्या आहेत कालपासून. हा इतका प्रचंड प्रतिसाद म्हणजे एक मोठा चमत्कारच आहे. असं जर महायुतीच्या नेत्यांनी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्यातून त्यांनाच वाटल्याचं दिसतंय, तर इतरांना तसं का बरं वाटणार नाही? आणि त्यामुळेच पराभूत झालेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी यामध्ये काहीतरी गोंधळ आहे असं मत व्यक्त करणं अगदी साहजिकच आहे. निकालामधून जनभावनेचं जे चित्र दिसलं ते निकालापूर्वी तितक्या स्पष्टपणे दिसत नव्हतं कुठेही. त्यामुळे निवडणूक आयोग, ई व्ही एम मशीन्स वगैरेवरती शंका घेतलं जाणं अगदीच निराधार आहे असं अजिबात म्हणता येत नाही. अहो असं पहा, मतदानाच्या काही दिवस आधीपासून मला देवेंद्र फडणवीसांचे स्वतःला तीन रेकॉर्डेड फोन कॉल आले, एकनाथ शिंदेंचे तर सहा सात आले. आपलं नाव घेऊन ते कॉल सुरू व्हायचे. म्हणजे मला कॉल आल्यावरती लगेच देवेंद्र फडणवीस यांचा आवाज यायचा, रवींद्रजी नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस बोलतोय. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि मग पुढे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं प्रचाराची काही वाक्य असायची आणि शेवटी म्हणून महायुतीलाच मतदान करा रवींद्रजी असं त्यांच्या आवाजातील आवाहन असायचं. आपल्यापैकी महाराष्ट्रभरातील लक्षावधी लोकांना, असंख्य लोकांना असे फोन कॉल आलेले असतील. हे सांगायचा मुद्दा काय आहे की असं आपलं स्वतःचं नाव घेऊन या नेत्यांनी आपल्याशी फोनवरून बोलणं, भले ते कॉल रेकॉर्डेड का असेना, हे एक अतिशय प्रगत आणि अत्याधुनिक अशा तंत्रज्ञानाचा आविष्कारच आहे ना. तंत्रज्ञान काय करू शकतं त्याचा हा पुरावाच नव्हे काय? तशाच प्रकारे ई व्ही एममध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून काही घोटाळा करता येऊ शकतो असं जर बऱ्याच लोकांना वाटत असेल तर त्यांना दोष कसा देता येईल, त्यांना दोषी कसं मानता येईल? परंतु याबाबत अगदी ठोस अशा स्वरूपाचा विश्वसनीय पुरावा या क्षणी आपल्या हाती नसल्यामुळे त्याबाबत फारसं बो बोलता येत नाही इतकंच. परंतु या निकालानंतर कालच्या एक गोष्ट मात्र मला आता नक्कीच पटलेली आहे की ई व्ही एम हॅक होतं किंवा नाही, निवडणूक आयोगाने काही गोंधळ केला किंवा नाही, हा सगळा संशोधनातून नंतर सिद्ध करण्याचा भाग आहे. परंतु लोकांची माथी भ्रमित करून त्यांचे मेंदू हॅक केले जाऊ शकतात हे मात्र मला अगदी शंभर टक्के पटलेलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि एकूणच महायुतीने कशा प्रकारे अगदी मायक्रो लेवलला काम करून राज्यातील बहुसंख्य लोकांची, त्यात पुरुष आणि महिला असे दोन्ही घटक आले, त्यांची डोकी हॅक केली होती ते आता उघड होते. भारतीय जनता पार्टीने नरेंद्र मोदी, यू पीचे योगी, अमित शाह आणि इकडे महाराष्ट्रात फडणवीसांनी वगैरे जे काही केलं, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, वोट जिहाद वगैरे, तेच सगळे प्रकार तिकडे झारखंडमध्ये सुद्धा त्या लोकांनी केले. आपल्याच सोबत त्या राज्याची सुद्धा विधानसभा निवडणूक झाली. तिथे त्यांनी यामध्ये आणखीन बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दासुद्धा जोडला, जो खरं म्हणजे नव्हता, खोटा होता. महाराष्ट्राप्रमाणेच तिकडे सुद्धा भारतीय जनता पार्टीने पैशांचा प्रचंड महापूर निर्माण केला, परंतु तरीही तिथे ते पूर्णपणे अपयशी ठरले. भार भाजपचा धर्मांध प्रचार आणि प्रचंड पैशाच्या महापुरालाही झारखंडच्या जनतेने लाथाडलं, धुडकावून लावलं. hemant soren यांनी आपल्या राज्याच्या अस्मितेचा मुद्दा तिथे प्रचारात लावून धरला होता. आपल्या आदिवासी संस्कृतीचा मुद्दा त्यांनी लावून धरलेला होता. राज्यातील आपल्या खनिज संपत्ती आणि वनसंपत्तीच्या संरक्षणाचा रक्षणाचा मुद्दा त्यांनी लावून धरलेला होता नेटाने. आणि महत्त्वाचं म्हणजे झारखंडमधील महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये गरीब असलेल्या, तुलनेने कमी शिक्षित असलेल्या आदिवासी आणि अन्य सगळ्या जनतेने hemant soren आणि काँग्रेस समाजवादी वगैरे आघाडीला बहुमत दिलं. तिथे आपल्या राज्यातील खनिज संपत्ती अदानीच्या ताब्यात जाऊन आपलं राज्य आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होऊ नये, पर्यावरणीयदृष्ट्या उद्ध्वस्त होऊ नये याची झारखंडच्या जनतेने पूर्ण काळजी घेतली. भाजपला त्यांनी दूर ठेवलं. महाराष्ट्रातील जनतेच्या तुलनेत झारखंडच्या जनतेने दाखवलेली ही प्रगल्भता खरोखरच अतिशय कौतुकास्पद आहे. एका बाजूने पैसा म्हणजे लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या खात्यावरती थेट दिला गेलेला पैसा आणि मतदानाच्या अगदी बारा चोवीस तास आधी घरोघर वाटण्यात आलेला प्रचंड पैसा, त्याच्या जोडीला मिक्सर, कुकर, घरघंटी, टॅब आदी वेगवेगळ्या वस्तू यासुद्धा, आणि दुसऱ्या बाजूने धर्मांधतेला खतपाणी घालून महाराष्ट्रामध्ये महायुतीने हा विजय मिळवला. झारखंडच्या जनतेने त्यांच्या राज्याच्या रक्षणाविषयी दाखवलेली सजगता इथे आपल्या महाराष्ट्रातील बहुसंख्य जनतेला मात्र दाखवावीशी वाटली नाही. आपल्या राज्याच्या हितापेक्षा तात्कालिक आत्ता या क्षणी आपल्या पदरात काय पडतंय, किती पैसा येतोय, कोणत्या वस्तू मिळत आहेत, खाण्यापिण्याला काय मिळतंय आणि धार्मिक अस्मिता वगैरे फुटकळ मुद्दे महाराष्ट्रातील बहुसंख्य जनतेला महत्त्वाचे वाटले. हे ऐकताना कुणाला माझा राग येऊ शकेल, कशावरून तुम्ही आम्हा लोकांवरती हे अशा प्रकारचे आरोप करताय असा प्रश्न सुद्धा कुणी विचारू शकेल. तर त्यांच्या माहितीसाठी आजचेच काही संदर्भ दाखवतो. पाही आजच्या महाराष्ट्र टाइम्समधली मोठी बातमी. मंगेश वैशंपायन महाराष्ट्र टाइम्सचे प्रतिनिधी यांनी दिलेलं हे वृत्त आहे झारखंडचं. झारखंडमध्ये भारतीय जनता पार्टीचे ध्रुवीकरणाचे प्रयत्न फोल, आणि खाली बातमीमध्ये म्हटलंय घुसखोरी, लोकसंख्येतील बदल, बटेंगे तो कटेंगे वगैरे ध्रुवीकरणाचा प्रचार येथील गोरगरीब मतदारांनी साफ धुडकावून भल्या भल्यांना एक प्रकारे आरसा दाखवला. म्हणून मी आधी म्हटलं की झारखंडच्या जनतेने महाराष्ट्रातील बहुसंख्य जनतेच्या तुलनेमध्ये अधिक प्रगल्भता दाखवली. आता महाराष्ट्रातलं चित्र पाहू. भाजप महाराष्ट्रात स्वबळावरती कसा शतप्रतिशतकडे चाललाय त्याबाबतचं विश्लेषण करताना लोकसत्ताचे ज्येष्ठ प्रतिनिधी उमाकांत देशपांडे यांनी लिहिलेलं आहे आजच्या वर्तमानपत्रामध्ये, लाडकी बहीण योजना एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे यासारख्या भावनिक आवाहनांमुळे धार्मिक ध्रुवीकरणाचं उद्दिष्ट भाजपचं साध्य होऊन त्यांना त्याचा मोठा लाभ मिळाला. पुढे त्यांनी शेवटाकडे लिहिलेलं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आदी ज्येष्ठ नेत्यांनी धाम धार्मिक ध्रुवीकरणाचं आवाहन केलं. त्याचा लाभ महायुतीला होऊन महायुतीच्या मतदानाची टक्केवारी वाढली. विभागवाईज जे विश्लेषण आहे आजच्या लोकसत्तामध्ये प्रकाशित झालेलं आहे, महाराष्ट्राचे जे मुख्य विभाग आहेत त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राविषयी लिहिताना लोकसत्ताचे प्रतिनिधी सिद्धार्थ केळकर यांनी लिहिलं आहे, बटेंगे तो कटेंगेचं रचित म्हणजे नॅरेटिव्ह नेत्यांच्या भाषणामध्ये येईल प्रत्येक नेत्याच्या, याची काळजी भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. दुसरं म्हणजे एक है तो सेफ हैचा नारा पुणे आणि अहिल्यानगरमध्ये म्हणजे अहमदनगरमध्ये चालल्याचंही स्पष्टपणे दिसतं. त्याला भाजप परिवारातील संघटनांच्या दारोदारी केलेल्या प्रचाराने हातभारच लागला. या प्रचारामध्ये राष्ट्रहितासाठी मतदान करा असा संदेश देताना धर्म थेट नसला तरी अप्रत्यक्ष होताच. मतदानाचा वाढलेला टक्कासुद्धा याच प्रयत्नांचं फळ होतं, ज्याचा महायुतीला चांगला फायदा झाल्याचं दिसतं. मराठवाड्याचं विश्लेषण करताना सुहास सरदेशमुख यांनी लिहिलेलं आहे, मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला, त्यामुळं छत्रपती संभाजीनगर नामकरणाचा विषय महायुतीने उचलून धरला. शहरी भागात एक है तो सेफ हैचा नारा यशस्वी ठरला. पुढे त्यांनी लिहिलं आहे, ग्रामीण भागातील तरुण आरक्षणासाठी काही महिन्यांपूर्वी आक्रमक होता, मात्र हा सारा रोष निवडणुकीत मतदान यंत्रापर्यंत जाणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्यांनी घेतली. उत्तर महाराष्ट्रात नेमकं काय घडलेलं आहे त्याचं विश्लेषण करताना अविनाश पाटील यांनी लिहिलेलं आहे, जळगाव जिल्ह्यातील रखडलेल्या सिंचन योजना, पाणी पुरवठा योजना यांच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष होता.
परंतु निवडणूक निकालावरती त्याचा कोणताही परिणाम जाणवला नाही. उलट धरणगाव येथे अजूनही पंधरा ते वीस दिवसाआड पाणीपुरवठा होत असतानाही शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील दणदणीत विजयी झाले. दक्षिण महाराष्ट्राचं विश्लेषण करताना दयानंद लिपारे यांनी असं लिहिलेलं आहे, यावेळच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाने पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाचा पारंपरिक पोत पूर्णपणे बदललेला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याची राजकीय प्रकृती फुले, शाहू, आंबेडकर विचारांवरती पोसली गेलेली आणि पुरोगामी विचारांची राहिलेली आहे. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, एन डी पाटील प्रभृतींच्या विचारांचा इथल्या जनमानसावरती परिणाम राहिलेला आहे. नवी पिढी मात्र हिंदुत्व, धर्म यांनाच अधिक महत्त्व देताना दिसत आहे. आणि हीच बाब हेरून ह्या भाग या भागामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आक्रमक हिंदुत्वाचा प्रचार केला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, वोट जिहादला प्रतिउत्तर धर्मयुद्धाचं, अशी अत्यंत आक्रमक मांडणी या सगळ्यांनी केली. परिणामी नवी पिढी महायुतीकडे सरकली. कोल्हापूरमध्ये दोन वर्षांपूर्वी घडलेली जातीय दंगल, विशाळगड येथील अतिक्रमण, त्यानंतर उसळलेली दंगल, प्रतापगड येथील औरंगजेबाच्या कबर अतिक्रमणाचं उच्चाटन यासारख्या घटनांच्या माध्यमातून हिंदुत्ववादी संघटनांनी बीजारोपण केलं आणि भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये त्या आधारे मतांच्या राशी जमवल्या. कृष्णाकाठ आता पूर्वीसारखा राहिला नाही हेच खरं. मुंबईतील मतदानाचं विश्लेषण करताना प्रसाद रावकर यांनी लिहिलंय, महायुतीने जाहीर केलेल्या लाडकी बहीणसारख्या योजना आणि प्रचारादरम्यान केलेल्या बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणा समाजमनावरती परिणाम करून गेल्या. त्याचे पडसाद मुंबईत सुद्धा सगळीकडे उमटले. मुंबईतील छत्तीस पैकी बावीस जागा जिंकून महायुतीने निर्विवाद यश प्राप्त केलं. कृषी आणि अर्थक्षेत्रातील तज्ज्ञ आपल्या महाराष्ट्रातील नाशिकचे मिलिंद मुरुगकर आपल्या लेखामध्ये आजच्या म्हणतायत, लाडक्या बहिणीच्या या विजयानंतर यापुढे रोख रक्कम देण्याच्या योजनांना गती मिळणार हे नक्की. केंद्रातील भारतीय जनता पार्टी सरकारला अशा योजना आणि मुस्लिम विरोध या दोन राजकीय हत्यारांच्या साहाय्याने यापुढील निवडणुकांमध्ये आपण हमखास यश मिळवू असा आत्मविश्वास असणं स्वाभाविक आहे. सर्व भारतीय नागरिकांमध्ये समान प्रतिष्ठा असते यासारखी मूल्य बाळ मूल्य बाळगणाऱ्यांसाठी या निवडणुका अत्यंत धक्कादायक होत्या. निवडणुकांचे निकाल नाही तर दिल्या गेलेल्या कटेंगे तो बटेंगे यासारख्या अभद्र घोषणा अधिक धक्कादायक ठरतात. सर्व हिंदूंनी आमच्या पक्षाला मतं दिली नाहीत तर त्यांचं खरं नाही अशा प्रकारची आवाहनं महाराष्ट्रात कधी मतदारांना भिडतील असं वाटलं नव्हतं.
मोदी सरकारच्या दशकपूर्तीनंतर ही अशा प्रकारची आवाहनं मतदारांना साद घालू लागलेली आहेत. ज्या नेत्यांनी कधीही जातीयवादी कम्युनल घोषणा दिल्या नव्हत्या त्यांनी देखील वोट जिहाद, धर्मयुद्ध अशी भाषा वापरली. ज्या राज्याला शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा समान व्यक्तिप्रतिष्ठेच्या मूल्याचा वारसा आहे त्या राज्यामध्ये अशा घोषणा दिल्या जाव्यात आणि हे जातीयवादी राजकारण इतक्या मोठ्या प्रमाणात यशस्वी व्हावं ही दुःखदायक घटना आहे. अशा राजकारण विरोधी भूमिका असणाऱ्या लोकांना हताश करणारी ही निवडणूक होती. लोकसत्ताच्या आजच्या अग्रलेखामध्ये खुद्द स्वतः संपादक म्हणतायत, बा त्यांनी आधी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला आणि त्यानंतर म्हटलंय दुसरा मुद्दा धर्म हा तो भाजपनं दुहेरी पातळीवर चालवला, दृश्य आणि अदृश्य असा. दृश्य पातळीवरती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा बटेंगे तो कटेंगे हा नारा होता. महाराष्ट्राच्या पुरोगामी मातीमध्ये तो चालणार नाही असं मानलं जात होतं, परंतु ही आशा अगदीच भाबडी ठरली. शहरांच्या पातळीवर धार्मिक मुद्द्यावरती ध्रुवीकरण झालंच असं दिसतं. पुण्याच्या मतदानाच्या वृत्ताची हेडिंग पहा, काय हिंदुत्वाच्या मुद्द्याचा सर्वत्र प्रभाव, मोठा प्रभाव. हे सगळं काय दर्शवतं? पैसा आणि धर्मभावना याच दोन गोष्टींची आपल्या महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांना भुरळ पडल्याचं सिद्ध होतं. राज्यहितापेक्षा पैसा महत्त्वाचा वाटला लोकांना. आपला धर्म खरंच धोक्यामध्ये आलाय असं वाटलं बहुसंख्य लोकांना या राज्यातल्या. महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर महायुतीने सुरू केलेलं लाडकी बहीण वगैरे हे सगळं बंद होईलच, पण आपला हिंदू धर्म बुडेल, आपली सगळ्यांची जणू काही सुनता होईल अशी धारणा बऱ्याच लोकांची धा झाली या राज्यातल्या. नव्हे ती तशी करून देण्यामध्ये महायुतीची प्रचार यंत्रा यंत्रणा प्रचंड यशस्वी ठरली. मी जे सुरुवातीला म्हटलं ना, लोकांचे मेंदू हॅक केले भाजपनं अगदी यशस्वीपणे. E V M machine hack करण्यापेक्षा पैसा आणि धर्मभावनेला चेतवून लोकांची डोकी हॅक करणं भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं अधिक सोपं काम होतं. त्या खेळामध्ये त्यांचा हातखंडा आहे पूर्वीपासूनच आणि त्यांनी तेच केलं यावेळी. संतोष प्रधान यांनी एक विश्लेषणात्मक लेख लिहिला आहे, त्यामध्ये त्यांनी नमूद केलं आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने, शिंदे गटाने मुस्लिम लांगुल चालनाच्या मुद्द्यावरून काँग्रेसला लक्ष्य केलं. त्यातच उलेमा काउन्सिलच्या मागण्या मान्य करून काँग्रेसने मुस्लिमांना मोकळं रान दिलं असा प्रचार महायुतीकडून झालेला होता. उलेमांच्या मागण्या स्वीकारल्याच्या पत्रावरती प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे नाना पटोले यांची सही असल्याचा प्रचार भारतीय जनता पार्टीने केला, जो खोटाच होता. भाजप किंवा महायुतीच्या या प्रचाराचा प्रतिवाद करणं काँग्रेसने टाळलं किंवा काँग्रेसला शक्य झालं नाही. मी आपल्या अभिव्यक्तीवरून वारंवार हे सांगत होतो, महाराष्ट्रातील जनतेला वक्फ बोर्डावरून मुस्लिमांच्या भ्रमित केलं जातं आहे. उलेमांनी काँग्रेसला मागण्यांचं काही पत्र दिलं, त्यातील मागण्या काँग्रेसने मान्य केलेल्या आहेत असं पसरवलं जातं आहे. वोट जिहाद, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है वगैरे सगळ्या बाबी लोकांना बऱ्याच अंशी खऱ्या वाटत आहेत. हे मुद्दे प्रभावीपणे खोडून काढायला हवेत, परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. धार्मिक विषारी प्रचार किती मोठ्या प्रमाणात आणि प्रभावीपणे महाराष्ट्रामध्ये करण्यात आला त्याचं गांभीर्यच महाविकास आघाडीच्या नेत्यांना कळलंच नाही, लक्षातच आलं नाही त्यांच्या. माझ्यासारखा एक सामान्य माणूस यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती किती प कोणत्या प्रमाणामध्ये ते खोडून काढणार? फार तर दोन तीन चार लाख लोक माझे व्हिडिओ पाहतील पाहतात. तेरा कोटी लोकसंख्येचा आपला महाराष्ट्र, साधारणपणे त्यातले आठ कोटी मतदार, त्यातील अवघ्या दोन चार लाख लोकांपर्यंत पोहोचून त्यातनं कि काय किती प्रमाणात साध्य होणार? ठीक आहे की जसं आपण म्हणतो खारीचा किंवा मुंगीचा वाटा मी किंवा माझ्यासारख्या विचारांच्या यूट्यूबर लोकांनी निभावला, लोकांचं प्रबोधन करण्याचा आमच्या आमच्या परीने आम्ही प्रयत्न केला, परंतु व्यापक स्तरावरती महाविकास आघाडीने महायुतीच्या विषारी प्रचाराचं खंडन करायला हवं होतं, जे झालंच नाही. सरकार बदललं तर लाडकी बहीण वगैरे योजना बंद होतील ही भीती महायुतीने आपल्या असंख्य जाहिरातींमधून, मग ते टी व्हीवरती असेल, समाज माध्यमांवरती असेल, मोठ्या प्रमाणावर पसरवलं. त्याचं खंडन महाविकास आघाडीला प्रभावीपणे करताच आलं नाही. देवेंद्र फडणवीस आपल्या अगदी प्रत्येक प्रचार सभेमध्ये, प्रत्येक रोड शोमध्ये महाविकास आघाडीच्या आणि मुस्लिमांच्या ओट जिहादच्या विरुद्ध तमाम हिंदूंनी आता धर्मयुद्ध पुकारण्याची प्रचंड गरज आहे असं अगदी उच्चारवाने सांगत होते. त्यांच्या प्रचारातील मुख्य मुद्दाच सगळीकडे तो होता. यावेळचा महाविकास आघाडीच्या लोकांना त्यातला त्याला सक्षम प्रतिउत्तर देताच आलं नाही. माझ्यासारखा एखादा सामान्य माणूस यूट्यूबवरून देवेंद्र फडणवीसांच्या त्या ओट जिहादच्या विषारी प्रचारातील बोगसपणा दाखवून देण्याचा सातत्यानं प्रयत्न करीत होता, परंतु ते व्यापक पातळीवरून महाविकास आघाडीकडून व्हायला हवं होतं, जे अजिबात झालेलं नाही. महाविकास आघाडीच्या लोकांना बहुधा वाटलं की महाराष्ट्रातील जनता प्रगल्भ आहे, अशी खोट्या नाट्या धार्मिक प्रचाराला भाजपच्या बळी पडणार नाही, आणि ते बहुधा निर्धास्त राहिले. त्यामुळे शेवटी त्याचं जे काय फलनिष्पत्ती आपल्यासमोर आली ती आपण पाहिली. मतदान जागृतीच्या नावाखाली संघाचे, सनातनचे वगैरे लोक राज्यात बहुतांश घरांपर्यंत पोहोचले. कसली कसली पत्रकं त्यांनी वाटली. मतदान अवश्य करा असं सांगायचे सुरुवातीला, आणि मग निघता निघता हळूच म्हणायचे धर्मासाठी मतदान करा. हे साधंसुधं मतदान नाही, हे धर्मयुद्ध आहे. काही प्रमाणात तरी निश्चितपणे लोकांवरती महाराष्ट्रातल्या त्याचा परिणाम झाला.
संघ भाजपचं हिंदुत्व आणि आपला हिंदू धर्म यांच्यामध्ये कोणताही मेळ नाही. आपल्या हिंदू धर्माने सांगितलेल्या तत्वांचा आणि संघ भाजपच्या हिंदुत्वाचा कसलाही संबंध नाही. आपल्या हिंदू धर्माची त तत्व, शिकवण खूप व्यापक आणि मानवतावादावरती आधारित आहे. संघ आणि भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे पूर्णपणे मुस्लिम दलित द्वेषावरती आधारित आहे. हे जनतेसमोर प्रभावीपणे यायला हवं होतं. मनुवादी विचारांवरती आधारित जात व्यवस्था, वर्ण व्यवस्था संघ आणि भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये पुन्हा आणायची आहे. त्यांच्या हिंदू राष्ट्राची तीच मूळ संकल्पना आहे. जात वर्ण व्यवस्था ही ईश्वर निर्मित आहे आणि त्यात कुणीही लुडबुड करण्याची गरज नाही असं ते सगळेजण मानतात. आता जरी सुधारणावादी विचारांच्या समाज सुधारकांच्या काही लुडबुडीमुळे ती वर्णव्यवस्था, जात व्यवस्था काहीशी विस्कटली असेल तरी ती निश्चितपणे पुनर्स्थापित होईल, कारण त्यामागे ईश्वरी अधिष्ठान आहे. यावर संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा प्रचंड आणि ठाम असा विश्वास आहे. बंच ऑफ थॉट हेच संघ भाजपच्या लोकांचं गीता, महाभारत वगैरे सगळं आहे. तीच संघाची घटना आहे. संघाला अन्य कोणतीही दुसरी लिखित घटना नाही. त्यांना आपल्यासारखी माणसं जे विरोध करत असतात ते यासाठीच असतं. अन्यथा दुसरं काय कारण आहे त्यांना विरोध करण्याचं? आपण वैयक्तिक स्वरूपाचं काय आहे? जनतेने दिलेल्या बहुमताचा वापर ते लोक, केंद्र असो किंवा राज्य, त्यांच्या आदरणीय गुरुजींच्या बंच ऑफ थॉटमधील विचार अंमलात आणण्यासाठीच प्रामुख्यानं करतात. हा मोठा धोका आहे. त्यांच्या हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेमध्ये मुस्लिम तर अजिबातच येत नाहीत, परंतु दलितांसाठी सुद्धा मनुवादी वर्णव्यवस्था आहे. केवळ उच्चवर्णीयांनाच त्यांच्या त्या हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेमध्ये सन्मानाचं स्थान आहे. हे आपलं संघ भाजपला विरोध असण्यामागचं प्रमुख कारण आहे. महिना पंधराशे रुपयात, आता कदाचित एकवीसशे रुपयांमध्ये आणि त्यांच्या सगळ्या धर्मांध बहकाव्यामध्ये फसून आपले मनुवादी विचार आता या आपल्या छत्रपती शिवराय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याची संधी इथल्या बहुसंख्य जनतेने त्यांना दिली या निवडणुकीत, याचं वाईट वाटतं, बाकी काही नाही. बाकी मग अन्य आर्थिक सामाजिक प्रश्नांबाबत तर त्या मंडळींचं ज्ञान प्रचंड अगाध असतं, पुरा पुराणकालीन असतं सगळं. त्याबाबत नंतर कधीतरी भविष्यात बोलू आपण. खरं तर राजकीय विषयांबाबत मतप्रदर्शन करणं टाळायचं होतं, मी कालच तसं म्हटलं होतं, परंतु सकाळी वर्तमानपत्र वाचल्यावरती शांत राहावलं नाही, मनातले विचार शेअर केले नाहीत तर मग फारच अस्वस्थ व्हायला होतं, म्हणून मग केलाच पुन्हा आजही हा प्रपंच. तो जर तुम्हाला पटला असेल, योग्य वाटला असेल तर आपल्या अभिव्यक्ती चॅनलला अजून जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.